हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चनाच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, माझ्या चॅनलचं नाव आहे Archana Y4N. हे नाव आहे माझ्या चॅनलचं. म्हणजे मी पहिलं अर्चना ब्लॉग या नावाने मी बोलत होते, पण आता त्याचं नाव मी चेंज केलेलं आहे. म्हणजे नाव तेच होतं, पण मी थोडीशी कन्फ्यूज होते. माझं नवीन चॅनल असल्यामुळे मला कळत नव्हतं त्याच्यात नक्की काय. मी हळूहळू शिकते. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला माझ्या चॅनलचं नाव मी माझ्या याच्यावर लिहिते, बायो वरती याच्यामध्ये लिहून देते मी चॅनलचं नाव Archana Gaikwad Y4 Y4N असं माझ्या चॅनलचं नाव आहे. कसं आहे ना, मी जर दुकानावर आले तर कुत्रे पण माझ्या मागं असतात, माझ्यासोबत असतात, म्हणून मग मी हे केलं. आणि कसं आहे, आज गुरुवारचा बाजार आहे, त्याच्यामुळे सारख्या गाड्या चालू आहे. वातावरण खूप असं याच्यासारखं आहे, खराब, म्हणजे खराब म्हणजे याच्यासारखं वातावरण आहे, कशासारखं आभाळ आलेलं आहे. तुम्हाला काही काही वेळेस पक्ष्यांचा पण आवाज येत असेल थोडा थोडा. एक आजी होत्या, त्या रस्त्याला थांबलेल्या होत्या रिक्षासाठी, पण काय रिक्षा येईनाच नाही. त्यांच्याशी बोलत होते थोडंसं. हे बघा, दुकानात आता इथं सामान सगळं व्यवस्थित लावलेलं आहे सगळं काही, पण काय होतं, थोडंसं फार पसारा होतच, आता सगळं लावावं लागतं व्यवस्थित असं. आणि मग काय होतं, धावपळ होती थोडंसं, इकडं तिकडं पडलं का काही वस्तू, सगळं असं भरावा वगैरे लागतं सगळं. आणि आता श्रावण महिना चालू होणार आहे, मग थोडंसं सामान भरायचं आहे, शेंगदाणा तेल वगैरे सगळं काही थोडं थोडं सामान आणायचं आहे. मग म्हटलं चला आता सामानाची यादी करू. मी आता यादी करायलाच बसले होते, म्हटलं यादी करू आपण. परत संध्याकाळी अमावस्याचं इथं आम्हाला दुकानावर थोडंसं हे करायचं आहे. आणि कसं असतं, आता श्रावण लागणार आहे, मग मी सगळं घर बीर स्वच्छ केलं. मग मला आता दुकानची पण स्वच्छता करायची, म्हणजे व्यवस्थित झाडून झुडून सगळं सामान जिथल्या तिथं ठेवायचं आहे. म्हणजे जिथल्या तिथं तर राहत नाहीच, पण मग म्हटलं जिथल्या तिथं व्यवस्थित थोडंफार आपलं नाही म्हणून ठेवावं म्हटलं, म्हणून मग ठेवायचं आहे. कालच दुकानामध्ये एक होलसेल राखीवाले आले होते, मग त्या राख्या पण घेतल्या. मी अजून त्या राख्या हे नाही केल्या, म्हणजे उघडल्या नाही अजून. त्या उघडल्या का मग मी तुम्हाला दाखवाल त्याचा रिन्यू. आणि मी ऑनलाईन 2 ड्रेस मागवले होते, ते 2 ड्रेस पण मला तुम्हाला दाखवायचे, ते मी उद्याच्या भागात तुम्हाला नक्की दाखवेल. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.